नमस्कार, JM news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
कोण म्हणता येत नाही, कोण म्हणता येत नाही. जय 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 भवानी. सुट्टी नाही देणार बोला.
आपकी बार, आपकी बार, आपकी बार, आपकी बार. छत्रपती शिवाजी महाराज की. पुराचा. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आणि सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की सर्व पुढे यावं. आणि तुम्ही थांबू नका, सर्वांनी पुढे या. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. हिंदू राष्ट्र गणपती बाळासाहेब ठाकरेंचा.
हाच रोष घेऊन रोज आपण एकच बार, अब की बार, अब की बार. अरे तुमचा आमचा खासदार कोण? तुमचा आमचा खासदार.
नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, आमदार अरुणदादा लाड, आमदार सुमनताई पाटील, कांबळे सर, माझे सहकारी नितीन बामगुडे पाटील, सुमनताईंचं मी घेतलं ना, वहिनीचं नाव घेतलं. आणि ज्यांच्या उमेदवारी अर्जासाठी ही आपण भव्य अशी तप्त उन्हामध्ये मिरवणूक काढली, ते महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील. मारुती चौकामध्ये आपण सगळे जमलेलो आहोत. बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. उजव्या बाजूला प्रसिद्ध मंदिर आहे सांगलीचं. आणि मला खात्री आहे, जसं चंद्रहार पाटील यांनी सांगितलं की या चौकातून, या मारुती चौकातून अनेकांनी, अनेक पेलवानांनी कुस्ती बरोबर आपल्या राजकारणाचा डाव सुद्धा टाकला आणि यशस्वी झाला. त्याच मारुती चौकात महाविकास आघाडीचा पेलवान आज उभा आहे. मी सर्वप्रथम आभार मानतो जयंतराव पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. मी आभार मानतो सांगलीतले काँग्रेसचे नेते आमदार विक्रम सावंत, विश्वजित कदम या सगळ्यांनी आज या आजच्या या आपल्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमात सहभाग दाखवला. महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक आहे, त्याच्यामुळे सांगलीमध्ये काही वेगळं घडेल हे तुम्ही डोक्यातून काढून टाका. महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत.
पैलवान चंद्रहार पाटलांचा.
महाराष्ट्रातल्या 48 जागा महाविकास आघाडीला जिंकायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये सांगली सुद्धा वरच्या क्रमांकावर आहे. सांगली ही क्रांतिकारकांची भूमी आहे. मगाशी नितीन बांगुळे पाटील आपण सांगितलं की सांगलीमध्ये स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी पडली. त्या काळात जेव्हा जेव्हा देश संकटात आला, देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं, तेव्हा तेव्हा सांगलीनं या राष्ट्राच्या रक्षणासाठी, स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मग वसंतराव दादा पाटील असतील, या भागातले किसनवीर असतील, क्रांतिसिंह नाना पाटील असतील, बापू लाड असतील, क्रांतीवीर नायकवाडी साहेब असतील, असे असंख्य क्रांतीवीर या मातीतून दिले. देशाशी बेईमानी करणारा विचार या मातीमध्ये कधी रुजला नाही. आता सुद्धा या देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याचा लढा सुरू आहे. सांगलीच्या क्रांतिकारकांनी जे स्वातंत्र्य मिळवलं ते स्वातंत्र्य धोक्यात आहे. काही लोक हे स्वातंत्र्य खतम करू इच्छित आहेत. अशा वेळेला या सांगलीला मागे राहता येणार नाही आणि म्हणून ही क्रांतीची मशाल सांगलीमध्ये पेटलेली आहे आणि ती मशाल आपल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराच्या.
अब की बार, अब की बार ये मोदी भी नहीं चलेगा. ही ईस्ट इंडिया कंपनी आहे. मोदी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. ही मोदी आणि गुजरात लॉबी म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी आहे. त्यांना आपल्याला घालवायचं आहे आणि सुरुवात आपल्याला त्या क्रांतीची सांगलीतून करायची आहे. त्या तडीपारीची नोटीस आधी सांगलीत त्या भाजपचा जो खासदार आहे ना त्याला, आज ही जनता त्या भाजपच्या खासदाराला तडीपारीची नोटीस आताच देते आहे. Get out. त्या करोनाच्या काळामध्ये आम्ही एक घोषणा द्यायला लावली, go corona go, go corona go. आता आपल्याला घोषणा द्यायची आहे, go Modi go, go Modi go, आणि टाळ्या वाजवायच्या.
खेळाडूंच्या पाठीशी उभा राहणारा खेळाडू तयार झाला पाहिजे.
हा,
खेळाडूंच्या पाठीशी उभा राहणारा खासदार तयार झाला पाहिजे.
नक्कीच ही आपण जबाबदारी घ्यायची आहे सगळ्यांनी. मीच बोलणार, दुसरं कोण बोलणार? अरे ईडी बीडी सगळं जाईल नंतर, का काळजी करू नका तुम्ही. त्या ईडीच्या बापाला मी घाबरत नाही. चला, असे किती आले किती गेले. हा शिवसेनेचा पठ्ठ्या आहे, लक्षात घ्या. तेव्हा
राऊत साहेब,
आपल्याला या सांगलीमध्ये ही लढाई जिंकायची आहे. काही लोक प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करू इच्छित आहेत त्या मोदीला इकडे, त्यांची काळजी करायची नाही. जनता त्यांचा काय करायचं ते करेल, पण आम्हाला खात्री आहे ही लढाई एकास एकच होईल आणि त्या कुस्तीमध्ये आपला पेलवान विजयी होईल. काँग्रेस आपल्या बरोबर आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या बरोबर आहे, समाजवादी पक्ष पार्टी आपल्या बरोबर आहे, कम्युनिस्ट पक्ष आपल्या बरोबर आहे, शेतकरी कामगार पक्ष आपल्या बरोबर आहे, आप पक्ष आपल्या बरोबर आहे आणि इतके सगळे पक्ष आपल्या बरोबर आहेत आणि जनता ही ताकद आमच्या बरोबर आहे. आता या तप्त उन्हात आपण फार काळ चालताय, उभे राहताय, मी आपला फार वेळ घेणार नाही. येऊ ना, इथंच राहायचंय मला येऊन पुढले 15 दिवस.
तेव्हा आपण सगळ्यांनी आजपासून कामाला लागायचं आहे. जयंतराव बोलतील, त्यांना सांगलीतली जास्त माहिती आहे, ते तज्ञ आहेत. पण हा शेतकऱ्याचा मुलगा पार्लमेंटला जाईल, दिल्लीत जाईल आणि सांगलीतल्या शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवेल, लक्षात घ्या, संघर्ष करेल, कारण त्याच्या हातामध्ये शिवसेनेची मशाल आहे आणि मशाल कधी विझणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी माननीय जयंतराव
आणि नेत्याशी एकनिष्ठ कसं राहावं याचं एक महाराष्ट्राला उदाहरण घालून दिलेले आमचे संजय राऊत साहेब, या विभागाचे उमेदवार, या जिल्ह्याचं नाक पैलवान चंद्रहार पाटील साहेब, बानोडे पाटील साहेब आणि सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, खरं तर आज या देशाची राज्यघटना धोक्यात आलेली आहे. या घटनेची मोडतोड सुरू आहे. दिवसा ढवळ्या दिल्लीला राज्यघटना जाळली, पण त्याच्यावर या देशाचे पंतप्रधान ब्र काढायला तयार नाहीत, बोलायला तयार नाही. मणिपूरमध्ये महिलांची नग्न दिंड काढली, त्यावर सुद्धा या देशाचे पंतप्रधान बोलायला तयार नाहीत. त्या बीजेपीचे खासदार हेगडे म्हणतात आम्ही घटना बदलण्यासाठी सत्तेत आलो, त्याच्यावर ह्या देशाचे पंतप्रधान बोलायला तयार नाही. लोकशाहीचे एक असा प्रोटोकॉल आहे की राष्ट्रपती आल्यानंतर पंतप्रधानांना उभं राहायचं असतं. तुम्ही बघितलं असेल पेपरला, टीव्हीला, राष्ट्रपती उभे आहेत आणि पंतप्रधान खाली बसून त्यांना नमस्कार करतायत. हा या घटनेचा अपमान नाही का? आणि म्हणून ही जी घटना विरोधी ज्या बीजेपीची प्रक्रिया सुरू आहे त्याला जर मातीमोल करायचं असेल तर महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये इंडिया आघाडी आणि महाराष्ट्रातली महाविकास आघाडी निवडूनच आली पाहिजे. याच्यासाठी या सांगलीमध्ये एक नवीन रक्ताचं पोरग चंद्रहार पाटील तुम्हाला दिलेला आहे, त्याला बहुमतानं आपण निवडून दिलं पाहिजे. आज हिंदू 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 असू दे हिंदू, त्या देशाचा शेतकरी हिंदू आहे का नाही? त्या देशाचा विद्यार्थी हिंदू आहे का नाही? त्या देशाचे संस्थाचालक हिंदू आहेत का नाही? त्या देशाचे दलित हिंदू आहेत का नाही? काय निर्णय घेतल्या बहुजनांच्या संदर्भामध्ये? 1.25 वर्षात दिल्लीच्या त्या सीमेवर शेतकरी आंदोलनाला बसला. प्रोटोकॉल सांगतो लोकसभेचा की पंतप्रधानांना जाऊन त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे. 144 शेतकरी मेले. पत्रकारांच्या समोर पंतप्रधान येत नाहीत, आंदोलनाच्या समोर पत्रकार येत नाहीत. 144 शेतकरी मेले, त्या शहीदाच्या एकाही घराला पंतप्रधानांनी भेट दिली नाही. अरे कुठलीही स्कीम डिक्लेअर होत असताना भारत सरकार मानावं लागतं, हा घटनेचा नियम आहे.
आज भारत सरकार हे नाव बाजूला करून मोदी सरकार आणलेलं आहे. मोदी सरकार ही हुकुमशाही नाही का? ही हुकुमशाही का साहेब? आमच्या भागामध्ये राशन दुकानामध्ये जी फुकट धान्य दिलं जातं त्या पिशव्या सुद्धा मोदीच्या नावच्या आलेल्या आहेत, फोटो मोदीचे आलेले आहेत. आणि रेशन दुकानदार सांगतात आता फुकट न्या, पुन्हा मोदी आलं तरच यायचं ना यायचं ना, असं रेशनदार दुकानदार सांगायला. ही हुकुमशाही नाही का? ही हुकुमशाही गाड्याची असेल तर महाराष्ट्रातली महाविकास आघाडी ही निवडूनच आली पाहिजे. मी हा अजून विनंती करतो, मताची विभागणी टाळा, मताची विभागणी टाळा. काँग्रेसवाल्यांना आमचं आव्हान आहे, वरती जी महाविकास आघाडीनं दिलेला उमेदवार त्याला आज आपण सहकार्य केलं पाहिजे. जर तुम्ही सहकार्य केलं नाही तर मग पुढची अडचण तुमची ह्या जिल्ह्यात होणार आहे याचं भान ठेवावं आणि येणारी हुकुमशाही उद्ध्वस्त करण्यासाठी या निवडणुकीमध्ये चंद्रहार पाटलांना निवडून द्यावं अशी एक हात विनंती करतो आणि माझे दोन शब्द मी पुरे करतो. जय भीम, जय जय.
उमेदवार म्हणून आज माझा अर्ज दाखल करण्यासाठी व भव्य रॅलीसाठी उपस्थित असणारे आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, संजयजी राऊत साहेब, अरुणअण्णा लाड, आमदार सुमन काकी, आमचे संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील सर व आता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते आपले सुकुमार कांबळे सर. आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना परवा मी आवाहन केल्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये एक संदेश गेलेला आहे, एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यासाठी सांगली जिल्ह्यातली संपूर्ण महाविकास आघाडी एकत्र झालेली आहे. आज सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये माझा अर्ज दाखल केलेला आहे. खरं तर सांगली जिल्ह्याला व सांगली शहराला कुस्तीची मोठी परंपरा आहे. हरिनाना पवार असतील, ज्योतिरामदादा सावर्डे असतील, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, हिंदकेसरी गणपतरावजी आंधळकर माझे गुरु, ह्याच चौकामधून ज्यांनी कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली ते सांगली जिल्ह्याचे बिजली मल्ल म्हणून संपूर्ण भारतभर ज्यांची ओळख होती असे बिजली मल्ल संभाजीआप्पा पवार, हिंदकेसरी मारुती माने भाऊ, ह्या सर्व दोन प्रमुख पैलवानांनी ह्याच मारुती चौकातून कुस्तीची व राजकारणाची सुरुवात केली व एक 3 वेळा नाहीतर 4 वेळा आमदार झाले संभाजीआप्पा आणि हिंदकेसरी मारुती भाऊ माने खासदार झाले. आणि ह्याच चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातनं माझी सुरुवात होतीये. आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे, एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतोय. की ज्या पद्धतीने पाठीमागं सांगितलेलं होतं महाराष्ट्रामध्ये 4 तारखेला सगळ्यात पहिला निकाल साहेब सांगली जिल्ह्याचा असेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी घोषणा झाली म्हणून सांगली जिल्ह्याचा निकाल लागेल. आज या मारुती चौकातून सर्वांना मी एक वचन देतो, येणाऱ्या काळामध्ये सभा होतील. आज भरपूर ऊन झाले, भरपूर वेळ तुम्ही उन्हामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व विकास काम करण्यासाठी मी सर्वांची वचनबद्ध आहे. सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांचे लाडके महाविकास आघाडीचे धडाडणारी तोफ एखाद्या जिल्ह्यात जाणार असेल तर दुसऱ्या दिवशी येणार असेल तर आदल्या दिवशी विरोधकांना झोप लागत नाही. असे खासदार संजय राऊत साहेब, आमदार सुमनताई पाटील, सातारून मुद्दामून या ठिकाणी आलेले आणि या लोकसभा मतदारसंघाची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बानुगडे पाटील साहेब, आमदार अरुणअण्णा लाड, ज्यांच्या अर्ज भरण्याच्यासाठी सकाळी 10 वाजल्यापासून उन्हात आपण हजारोच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. जिल्ह्यातून सर्व तालुक्यातून आलेले सगळे कार्यकर्ते, ते आपले लाडके उमेदवार चंद्रहार पाटील, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार आणि शिवसेना या तिन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनींनो, 4 दिवसापूर्वी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया नावाच्या पक्षाने श्रीयुत सुकुमार कांबळे साहेबांनी आघाडीला पाठिंबा दिलाय, त्यांचंही आता आपण मनोगत सगळ्यांनी ऐकलं. आपल्या सगळ्यांना लोकसभेसाठी चंद्रहार पाटलांना महाविकास आघाडीची उमेदवारी घोषित झाली. महाराष्ट्रातल्या 48 जागी महाविकास आघाडीने आता जवळपास उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना हातात हात घालून सर्व ठिकाणी काम करते. नवखा चेहरा आहे, महावीर चंद्रहार पाटील यांचे वडील किंवा भाऊ असे कुणी राजकारणात नव्हते. चंद्रहार पाटलांना जिल्हा परिषदेला अनिल बाबर, स्वर्गीय अनिल बाबर यांनी पुढाकार घेऊन उभा केला आणि ते जिल्हा परिषदेत एका मोठ्या उमेदवाराचा पराभव करून निवडून आले. ती त्यांची विजयाची सुरुवात होती. जिल्हा परिषदेत त्यांनी काम केलं. महाराष्ट्रातला एक मोठी कुस्तीची प्रशिक्षण देणारी यंत्रणा उभी करायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी महाराष्ट्रातल्या कुस्तीवर प्रेम करणाऱ्या सगळ्यांची मदत त्यांनी घेतली आहे. एकदा नाही, दोनदा.